नमस्ते महाराष्ट्र, तर कसे आहेत सगळे? होप तुम्ही सगळे मजेतच असतील. तर मी स्वागत करतो तुमच्या आपल्या नवीन सिरीजमध्ये. तर या सिरीजमध्ये आपण पुन्हा एकदा प्रणयच्या गावी चाललो आहे, पण लास्ट इयरसारखं नाही. लास्ट इयर आम्ही थोडं कमी माणसं होतो, पण या टाईमला पूर्ण फॅमिलीच चाललो आहे. तर आम्ही दिवा सावंतवाडी पॅसेंजरमधून ट्रॅव्हल करतो आहे. तर कोकणातल्या लोकांना या ट्रेनला एक्सप्लेन करायची गरजच नाही, कारण त्या लोकांना तर माहिती असणार. हे I think दोन ट्रेन असतात. ती सावंतवाडीवरून मडगावला जाते, म्हणजे गोव्याला. तर आता इकडून 6:25ला बोर्ड करणार आहे. तर आता ट्रेन सुटायला 10 मिनटात. आम्ही पण जातो आमच्या डब्याकडे. आणि आम्ही ट्रेनमध्ये खायला खिमा पाव आणला.
खाताय बघा, उतरत पण नाही.
असं सँडविच वगैरे ना. अरे मग कशाला सगळं काढतोय?
हो मी
काय कर?
कुकू.
ए, कुकू. ए, स्पॉन्डर बॉल.
ए स्पायडरमॅन. आणि आमच्यासोबत एक स्ट्रीट आर्टिस्ट पण आली आहे.
Street artist, street artist.
Please ब्लॉगिंग मध्ये काय पण काही टाकला प्लीज फालतू.
Street artist.
Street आर्टिस्टने किती छान ड्रॉइंग काढली आहे. ट्रेनमध्ये बोटीची ड्रॉइंग काढते.
झोप झोप झोप.
तुझ्याच बोच्याची.
तू कशाला पाहिजे? व्हिडिओ काढते का?
तर आता ट्रेन रोहे स्टेशनला थांबली आहे.
अरे निघणार थोड्या वेळात.
तर ट्रेन आता रोहे स्टेशनला थांबली आहे आणि आमचा फोटोशूट चालू आहे.
समोरचा क्लायमेट.
हा समोरचा क्लायमेट पण तुम्ही पाहू शकता.
येस, आणि आमची गाडी अर्धा तास झाला इथेच थांबली आहे. शाहू खाली उतर, शाहू. तू पण खाली वाग गौरवी. ते व्हिडिओ काढते तुम्ही. खाली नका जाऊ शाहू, 5 मिनिट ट्रेन सुटणार. मला भीती वाटते. हा गेला तर चालेल, माझं काय.
Cookie boy, that's my cookie boy.
So beautiful, so elegant, just looking like a wow.
तर आता आम्ही दिवाण खवटीला पोचलो. तुम्ही पाहू शकता किती छान स्टेशन आहे, म्हणजे एकदम प्रॉपर जुन्या काळातलं स्टेशन बोलला तर दिवाण खवटी. तर आता नेक्स्ट स्टेशन खेड आहे आणि आम्हाला पिक करायला बस येते आता. तर चला आता आम्ही चढतो.
नाही नाही, अरे छोटा वाले दो नाही सुटणार.
छोटा होणार म्हणजे नाही सुटणार, ठीक आहे. तर आणि पाऊस पण आता मस्त रिमझिम चालू झाला, तर आता फील येते पावसाळ्याची बस.
पाऊस आला इकडे. पाणी भरलं. हा.
आणि आपला ब्लॉगर MuMBA.
तर आता आम्ही फायनली खेड स्टेशनला उतरलो आहे आणि आता आम्हाला घ्यायला बस येते. लास्ट इयर आम्ही गेलेलो STमधून. तर STमधून आम्हाला कसं जायचं होतं की खेडवरून दापोलीला जायचं होतं आणि दापोलीवरून दाभोळची ST होती. पण यावर्षी आम्ही एवढं झंझटमारी न करता आम्ही डिरेक्ट बसच केल्या खेडवरून, जी डायरेक्ट आम्हाला आमच्या घराच्या दारातच सोडणार. आणि ट्रेन चालली आहे. बाय. गणपती बाप्पा मोरया.
बस खाली असं बसायचं का?
तर आम्ही पोचलो आहे फायनली. थोडा 2.5 तासाचा प्रवास होता बसमधून, प्रायव्हेट बस होती त्यामुळे बरं पडलं आम्हाला. जर ST असती तर परत दापोलीला थांबा, दापोलीला STसाठी थांबा, त्यामध्ये आमचा टाईम थोडा जास्त गेला असता. पण आम्ही डिरेक्ट आलो आणि ते बघा समोरच घर आहे आणि या वातावरणात खूप छान वाटतंय.
तर आम्ही उसगावला पोचलेत फायनली 2 तासाच्या प्रवासानंतर आणि ह्यांची हालत बघू शकता तुम्ही, लोळतात आहे. आणि हे आमचे बॅग्स. हाय तरी करा.
तर तिकडे आमची मातीमध्ये बस अडकली. आम्ही आता बसला मातीतून काढायला चाललो. तर the scene.
काळ्या मातीत मातीत ती पण चालते, ती पण चालते, ती पण चालते.
तीज थै थै नाचते ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवी.
आणि आपण कुठे चाललो आता तुम्हाला श्रावणी सांगणार.
मलाच नाही माहिती. लास्ट इयर गेलेले पण असंच.
मोर बघायला.
हा, मोर.
आम्ही आता मोर बघायला चाललोय. तर बघूया आपण आता पुढे आपल्याला मोर भेटतोय की नाही. आम्ही अर्धी ट्रेक करणार त्या डोंगराची जे घराच्या समोर.
आणि मेन जी ट्रेक असणार आहे ती I guess फ्रायडेला करू आपण.
या.
म्हणजे एकदम टॉपला दरगाला.
ठीक आहे, तुम्हाला आता मी वरती जाऊनच भेटतो. आणि इथे माझे नवीन दोन मित्र पण आलेत. राजू का म्या he is Raju and this is Kalu. Kalu पळाला मागे. आता हे लोक पण आपल्या ट्रेकिंगला जॉईन झालेत. आणि समोरचा रस्ता जरा जास्तच टफ आहे.
उधर जाने का रास्ता है.
काटा पण बघा.
ए, तिला पकड ना, हात पकड ना होईला.
अरे काठी ही परिस्थिती मी.
ओवी, तू आजीबाई झाली.
आणि विभू जरा घाबरला चेहरा विभूचा.
आणि आपला स्पायडरमॅन.
विभूचा हसरा जरा पडलेला आहे, घाबरणार नाही. हे बघ, हे बघ,
शॉर्टकट मारला बघ त्याने. चल काकू, चल, तो व्हिडिओ काढ.
हे कालू, राजू कुठे गेला?
हे पण आता पाऊस आला.
गेला. त्याला माहिती आहे रस्ता बरोबर.
पाऊस आला तर आपल्या हालत होईल उतरताना.
नाही, आम्ही तर पाऊस होता किती.
हा, उतरताना स्लीपर आहे, चला.
तर आम्ही फायनली पोहोचलोय जिकडे आम्ही चढणार होतो. तर आणि तिकडचा व्ह्यू एक असा सुंदर आणि सगळे इकडे मस्त व्ह्यूचा आनंद घेतात स्टेडियम मध्ये बसल्यासारखे. आणि आजपासून ही व्लॉग करणार आपल्या चॅनलसाठी. हे घे.
काय नाही दिसत ना बाबा, बाप्पाचा कॅमेरा खराब झालाय ना. नाही ग, म्हणजे हे
तर आमच्याकडे अजून टाईम असला, मग आम्ही थोडं अजून वरती जायचं ठरवलं. हे लोक येतील की नाही माहिती नाही. स्टेडियममध्ये मॅच बघायला बसले आणि माझा मित्र राजू पण आला इथपर्यंत. हा राजू, कसं वाटलं तुला वरती येऊन? आणि आणि राजूला कोणतरी मुंजा दिसला तर तो मुंजाच्या वरती भुकतोय. आणि हे लोकांची पाठ.
काहीतरी हल्ला
आणि आपल्या राजूला भुकताना बघून आपल्या घरच्यांची पळापळ होते. आणि शाहूला फोटोची पडली आहे बिचारीच्या, कोणी फोटोच नाही.
चांगलं येत आहे का?
तर आम्ही आता निघालोय खालती उतरायला. तर राजूला भुकताना बघून सगळ्यांची पळापळ झाली. तर ठीक आहे. आणि गीता मावशीला म्हणजे सगळ्या लेडीज लोकांना घरी जाऊन जेवण पण बनवायचं, त्याच्यामुळे आम्ही आता निघतोय आणि अंधाराच्या पहिला आम्हाला घरी पोचायचं आहे. तर ठीक आहे, आपण या व्ह्यूला आपण 2 दिवसासाठी होल्ड करूया. उद्या आपण परत येतोय. उद्या तर आपण तिकडेच चाललो बालापीरला. तिथून दिसतंय की नाही माहिती नाही.
पिऊष काय सामान.
हे चल लवकर. कुत्रा थांबतो आपण तो बघ.
हा, तो आपल्यासोबतच आलाय. तर मी आता गावाची टूर करतो. खूप सुंदर गाव आहे, जास्त काय मोठं नाही. तर आणि ही गावची शाळा. शाळा पण जास्त मोठी नाही, ही प्राथमिक शाळा आहे, पहिली ते चौथीच्या मुलांसाठी. आणि किती सुंदर गाव आहे. आणि इकडचे घरं तर सगळ्यांचे घरं चिरांपासूनच बनलेले आहेत. आणि इकडे आहे छोटासा एक वॉटरफॉल. येऊ आपण उद्या परवा इकडे पोहायला. आपण 5 दिवस आहेत.
मुद्दाम मुद्दाम मी मुद्दाम. स्लिप मारला.
हे जा गुगू उतर.
बाहेर इकडे. निघू जा, निघू निघू, तू पण जा. चालेल तर बरं वाटेल मस्त पोहायला. हेच पाणी मुलीं ते झाडाखाली स्वच्छ.
आणि या डबक्याच्या बाजूलाच एक विहीर आहे छोटी आणि इकडचंच पाणी लोक पियायला वापरतात. तर आम्ही आता वरती जाऊन आल्यानंतर कोकम सरबत पितो. कसा झाला गुळतात कोकम सरबत? बिबू, कसा झाला कोकम?
एक कळशी भर ते आया तुझी
Over acting, over acting.
गावठी आहे तू, गावठी.
भैयानी गावठी पण नाही, भैयानी वाटते.
तर बुधवार आहे, तर वाल का सोलता तुम्ही लोक?
आता उद्यासाठी, उद्या सकाळी आपण बाहेर जेवणार गणपती पोळीला आणि घरी येऊन वालाची भाजी.
अच्छा.
पापड, लोणचं आणि भात बस.
बेस्ट वालाचा पुलाव बनवा मस्त गरम गरम.
आम्हाला नाही आवडत. मला नाही आवडत, आम्हाला वालाची भाजी आवडते.
फक्त चिकन पुलाव पाहिजे तुम्हाला.
भात पण होईल आता थोडा वेळ. सगळं हा दे.
आणि आमच्या कोकणातला किचन आहे, प्रॉपर चुलीवरचं जेवण बनतात. आणि इकडे कांद्यांनी आमचे डोळे झुमतात.
कांद्यांना झोपत चुलीच्या धुराने.
लवकर जेवण वाढव.
काय असे?
ही कोकणातली भूतनी सापडली. अरे चालेल, बोल. चटईला टाचणी टोचली तीन वेळा बोल फास्ट मध्ये.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
डोसली.
बोल.
चटईला टाचणी डोसली.
अजून दोन वेळा, पाच वेळा फटाफट बोल एकदा.
चटईला
चटईला टाचणी चोटली. अरे ते निघते ते ऑटोमॅटिक. तू बोल, ट्राय कर.
हा बघा काजवा.
लवकर या. हा इथे लवकर या. हे
हा बघ.
कुठे गेला रे?
हा बघ, इकडेच आहे.
कुठे गेला?
हे चुप ना, हात लांब कर ना इकडे.
मस्त पेट्रोल लाईट.
अशी पेटत आता बंद झाली लाईट, त्याची बॅटरी लो झाली असते.
बॅटरी लो झाली.
अरे पण दिसतच नाही, एवढंच असतो.
हा वा वा. तू लाईट पेटवायला सुरू केली.
आणि काजवाला बघायला आमचे काजवे जमले तिकडे.
हा हा, दिसलं दिसलं.
हे चुप चुप.
काय तो शांत काय उडव कशाला पेटेल.
हे बघ, शाईन आहे बघ, ब्लॅक.
ते नाही रे, प्रॉपर लाईट पेटवत होतो पाठीवर.